आता ऐक, मी तरीच गेलो माझं माझे ना पन्नास पोरं आता बँकेत लावून दिले. नशीब कोण सांगता येत नाही. म्हणून सुरुवात झाली, कोणाच तरी येऊ का, पोरं हसायला लागले. जेव्हा तुला पाहतो मास्तर.
कोणत्या वर्गात होता तेव्हा?
आठ नववीच्या. हा.
तू काय काय केलं तुझं?
बोलवलं म्हणे, आता बोलवलं काय करते, त्याला कट थोडी करता येतो.
हा, काय म्हणते
तू माळा अंगुराचा, ऐक ना मग, तू माळा अंगुराचा, मी लाकडी भुसाचा, तू भंगार क्वालिटीचा.
डायरेक्ट विचार, काय म्हणते? सांग ना तू काय म्हणतो?
काय म्हणे, तुला काय काय करायला आलं म्हणलं, काय सर दाखवण्याला आलं तर म्हणे, मग मॅथ मामाने सर म्हणे काय करायचं आपल्याला, काय सर आज घ्यायचं का बरे? म्हटलं अकॅडमीला नाही म्हणे, शंभर टक्के म्हणे, हा पोरा हा पोरगा आहे म्हणे, एक दिवस चमकल म्हणे, मला माहिती म्हणे, आज लात मारे तिला पाणी पडेल. तू माळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा ग, मी भाबडा ससा ग. हलदना मी ते ग सौजा बाब्याना, राजिला ग गावच्या देवाला, आली कुणाबाई आकाशी ही माऊली कोणता
समाधान घुसतच नाही. काय?
हलदना मी ते ग समाधानाला, हिरा दिला ग सुनंदाबाई. हलदना मी ते ग समाधानाला, हिडा दिला ग गावच्या देवाला, आली वनाबाई, आली वनाबाई, आकाशी ही माऊली, गणनाथ बाबा
केदार दादा नमस्कार. रमेश दादा हाय. अक्षय दादा हाय. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण सर्वांचं?
अंगाबाईचे देवीचे
अक्षय दादा नमस्कार. ताई नमस्कार दादा. नवीन आलो आहे. हो केदार दादा, तुम्ही पण नवीनच आहे आणि अक्षय दादा पण नवीनच आहे, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
बापा पाट्याला हरवला विकास.
कशा आहेत ताई? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? आणि दोघं पण नवीनच आहे, तर रमेश दादा पण नवीनच आहे वाटतं, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
गोलीबार. पहिल्या दाराच्या प्रेमाला साला समाधान केलंय गुल, पहिल्या दाराच्या प्रेमाला साला समाधान केलंय गुल.
हाय ताई, राम राम. संजय दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती.
साजूक तुपाचा लेकीला नवऱ्याचा लागलाय वास.
पाऊस आहे का संजय दादा तुमच्याकडं?
कारण
नाद आहे नाद मागं नाद आहे.
ताई तुम्ही कुठून? निफाडवरून आहे अक्षय दादा,
मला आहे गाणं मला गायचं.
नाशिक जिल्हा निफाड तालुका. ताई तुमच्या लाईव्हचा विषय काय असतो की अशाच गप्पा?
निळा दिला ग
दादा शांत बस.
आधी ते नाही का, आधी राहतो ना जो
तर विषय तसा काहीच नाही दादा, शेतकरी लाईव्ह आहे आपली. तर सर्वांना कसं असतं, शेतकऱ्यांना सपोर्ट करणारे खूप कमी असतात, तर तो सपोर्ट मिळवण्यासाठी लाईव्ह घेत असते मी. तर आठ हजार सबस्क्रायबर झालेले आपले, आठ हजार आठशे. तर दोन तीन दिवसामध्ये दहा के पूर्ण करायचे, तर त्याच्यासाठी लाईव्ह असते ही आपली. ते गाणं कोण म्हणत आहे ताई? तर मुलगा आहे अक्षय दादा. झाले का जेवण? हो संजय दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? नवीन आलो ताई. कृष्ण दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मी आलो काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि जेवण झालं का काका? लाईक केले, ओके धन्यवाद काका लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का नाही तर मग? हो जेवण झालं माझं. आम्ही पंढरपूरकर. ओके शिवाजी दादा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आपलं गाणं
आज भाजी कशाची आहे तर मग आज पण तीच आहे, उडदाची डाळ आमटी.
आपण ब्रँडच बोलू.
नाशिकला आहे का पाऊस? तर नाशिकला नाही दादा, नाशिक जिल्हा आहे आमचा, निफाड तालुका आहे, तर पाऊस नाही आमच्याकडं पण.
हे बंगाल चहा पावडर.
नाही रे, दूध किती दुकान का रे?
आप ये कौन सा भाषा बोल रही हो?
जर हो मला पुतळाचा लागला ना, मी तुझा
मराठी भाषा आहे दादा, आपली मातृभाषा आहे. संकेशा मनोज दादा नमस्कार, झालं का जेवण? हो जेवण झालं दादा, तुमचं झालं का जेवण?
ऑफकोर्स.
आता कुठे राहते? विकास दादा, निफाडच आहे आपल्या गावाचं नाव.
ए बुट्या इकडे.
ताई सामाजिक विषय घेत जा, छान वाटेल आणि सब पण वाढतील. ओके केदार दादा, आप मराठी आती है? मराठी आती है मग मराठी भाषा आहे दादा आपली. करतोय ताई. हो का? लय लेट जेवण मनोज दादा, एक दीड वाजला असेल आज. काय भाजी आहे मग मनोज दादा डब्याला, का घरीच आहे आज? कुठे राहता? निफाड आहे दादा, निफाड. ताई भाजीपाला खूप महाग झाला, पाऊस नाही पडला म्हणून का? हो दादा, भरपूर भाजीपाला मागे आमच्याकडे तर वीस आणि पंचवीस रुपये पावशेर आहे सर्व भाजीपाला. आणि पावशेर भाजीपाल्यात काही भाजी होत नाही, अर्धा एक अर्धा किलो भाजीपाला एक टायमालाच लागून जातो. संभाजी दादा अरे वा, गाडी घेऊन हैदराबादला आलोय. हो का? भाजी काय आहे मग आज जेवणाला, काय मेनू आहे मनोज दादा?
बोला पटपट, एकसष्ट जण आहे आणि सर्वांनी लाईव्ह लाईक करा.
तुला चहा नाही घ्यायचं का?
थोडं वेळाने पेणार मी. दाखवतो.
उघडा थोडी.
तर सर्वांनी चॅनलला जे कोणी नवीन असेल आज तर नक्कीच सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ताई एक सामाजिक प्रश्न विचारू का, तुमची हरकत नसेल तर? तर उत्तर आलं तर नक्कीच देईल दादा मी. पट्टणकुडी माहीत आहे का? नाही संभाजी दादा. हाय ताई. तर हाय लोंढे दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं दादा? झाले का जेवण? हो जेवण झालं माझं, तुमचं झालं का दादा जेवण? आणि पाऊस आहे का तिकडं? तर दोन ती दोन दिवसामध्येच आपल्याला दहा के सबस्क्रायबर पूर्ण करायचे, तर सर्वांनी पटपट कमेंट करा, सपोर्ट करा चॅनलला. पाऊस अजिबात पण नाही, कुठंच पाऊस नाही. काय झालं काय माहिती पावसाला. लाईक डन केले. ओके संजय दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मी कोल्हापूरला राहतो. हो का? तर संभाजी दादा तुम्ही पण नवीनच आहे, संभाजी सातपुते. तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. जेवण झाले आहे माझे. ओके. आणि शेतीतली कामं झाली का चालू? आता पाऊसच नाही त्याच्यामुळं कामांचा पण सध्या स्टॉप आहे.
स्वतः दाखव. मी यांच्या पडपकीत होती.
बोला पटपट, एकशे एक जण लाईव्ह आहे, कमेंट करा. सबस्क्राईब किती कमी आहे? अजून पंधराशे सबस्क्रायबर पाहिजे दादा. पंधराशे नाही, मला तरी वाटतं आठ हजार आठशे, अजून बावीसशे सबस्क्रायबर पाहिजे, बावीसशे. निपाणीतच राहता का तुम्ही? नाही दादा, निपाणीत नाही, निफाड, निफाड नाशिक जिल्ह्यामध्ये दादा निफाड.
फसका बघा मरत डायरेक्ट.
तर बावीसशे सबस्क्रायबर बाकी आहे. नक्कीच पटपट क कमेंट करा, सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल तर. आणि जे कोणी लाईव्ह पाहत असेल त्यांनी पण पटपट कमेंट करा, कारण दोन दिवसाचं टार्गेट आहे आपलं. तर नक्कीच अपेक्षा आहे की होईल आपलं पूर्ण असं. आज मुलांना सुट्टी असेल ना ताई? हो, मुलांना सुट्टी, त्याच्यामुळे त्यांचा एवढा गागाट चालू आहे दादा. आज सुट्टी, आज रविवार आहे ना ताई. घरात फक्त नावाला आहे, आयुष्यात बाहेर पैसे कमवण्यात चाललं. असंच असतं दादा, आयुष्यच आपलं असं असतं.
हम्म.
पैसे कमावण्यामध्येच आयुष्य पूर्ण निघून जातं, स्वतःसाठी काहीच करायला वेळ भेटत नाही. जॉब करता का तुम्ही? जॉब नाही करत संभाजी दादा, शेतीच आहे आपली. तुम्ही कुठल्या सोमनाथ दादा? निफाड तालुका आहे आमचा, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. हर हर महादेव.
हर हर शंभू,
फॅमिली ऑफ इग्नोर तालुका दौंड दस महाराष्ट्र.
हर हर शंभू, हर हर महादेव.
ओके कैलास दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती.
हम्म.
आणि नवीन आहे सोमनाथ दादा, कैलास दादा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हल्ली समाजामध्ये महिला अत्याचार खूप वाढले, लहान मुली पण सुरक्षित नाहीत.
एक नंबर.
रोज न्यूज वाचून राग येतो, यावर आपली प्रतिक्रिया काय? आता याच्यामध्ये दोन्ही पण चुका असतात दादा, टाळी काही एक हाताने वाजत नाही. त्याच्यामध्ये महिलांची पण चुकी असते, पुरुषाची पण चुकी असते. पण जास्तीत जास्त महिला चुकीचं वागल्यामुळं पुरुषांना, पुरुष पण तसेच चुकीचं वागतात. जळगाव माहीत आहे का? हो, जळगाव माहिती ना दादा, निफाडजवळ.
हम्म.
पाऊस आहे का? पाऊस नाही आहे दादा. तुमच्याकडे आहे का? आणि कुठून आहे सोमनाथ दादा तुम्ही?
लय चाच नाही.
पाऊस आहे, बटाटे पण महाग झाले, काय खावे काय नाही. हो, चाळीस रुपये किलो आहे संजय दादा बटाटे पण. बटाटे वांगे वीस पंचवीस रुपये, भाजी पण तीस पस्तीस रुपये भाजी मेथीची. नामदेव दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती.
ओके. किती सबस्क्रायबर झाले?
तर महिला जास्त अंग प्रदर्शन करण्याच्या मागे लागलेले आहे दादा.
ऐ
तर त्याच्यामध्ये मुली असतील किंवा हे असतील तर कपडे काही व्यवस्थित घालती नाही, काही नाही, त्याच्यामुळं मग लोक पण गैरफायदा घेतात.
तिकडं काय तुला तुला तुला
महिलाच व्यवस्थित जर वागल्या तर पुरुषांची काय ताकद आहे? आणि पुरुष आहे त्याच्यामध्ये तेवढेच सहभागी आहे ह्या चुकीमध्ये. घनसांगवी तालुका, हो का? रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी गावडे दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती.
गावले.
आणि झालं का जेवण? सर्वांना गुड आफ्टरनून, शुभ दुपार.
यस.
तुम्ही लावता का भाजी? हो, भाजीपाला असतो दादा, पण यावेळेस नाही लावलाय.
किती वाजले काय ग?
दरवर्षी घड्याळ घरामध्ये.
नाही, वरती पाहिजे मला तसं कळ.
तुम ताई मागे जळगाव गोंडेगावमध्ये पण अशीच घटना घडली होती, वाचली का तुम्ही? जळगाव निफाड जवळचं का दादा? तर वाचण्यात नाही आलेली आहे, पण घडू शकतं, कारण भरपूर ठिकाणी हो राहिलं. पहिलं लोक बोलायचे शहरामध्येच असं घडतं, पण आता खेड्यांमध्ये पण हा प्रकार भरपूर चालू झालेला आहे. आणि दोन्ही व्यक्ती त्याला तेवढ्याच जबाबदार आहे, एक महिला पण जबाबदार आहे आणि पुरुष पण जबाबदार आहे या घटनेसाठी.
ओके.
खरं आहे, खरं आहे.
गाय कापली नंबर टू नमस्कार गोटो.
कारण नुसतं एकालाच नाही दोष देऊन उपयोग.
ओय बाबा, किती मस्त.
ए मम्मी, ए मम्मी, मम्मी, ए मदर, ए मदर, किती सबस्क्राईबर झाले?
चहा पिऊन घे.
तुला देऊ घेतो चहा घेती. हे बघ, बोलू तुम्ही ओके. नमस्कार family, right not not.
बोला पटपट, एकशे वीस जण आहे लाईव्ह वरती, कमेंट करा सर्वांनी.
ही स्वतःच कौतुक करते, मला लय राग येतो.
ज्ञानेश्वर दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. काय वाटतं केदार दादा या मतावर तुम्हाला सहमत आहे का तुम्ही पण या मतावरती? नमस्ते नमस्ते दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ज्ञानेश्वर दादा नवीनच तर नक्कीच चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करून घ्या आणि मग कमेंट करा, लाईक करा लाईव्हला अगोदर. सकाळी उठल्यावर दर्शन घेतले मी, गावरान गाईचं दु-, दुरून रूप दिसतं माझ्यात. ओके ज्ञानेश्वर गावडे दादा, धन्यवाद. प्रशांत दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताई दिवा दीपावली येशील ना, कारण मला सख्खी बहीण नाही आहे. मनोज दादा तुम्हीच या नक्कीच इकडं, स्वागत करू तुमचं आम्ही आनंदाने, तुम्हीच या निफाडला.
नको, मला स्वयंपाक करायला लागेल.
तर बहीण तुम्हाला तर नक्कीच या दादा तुम्ही पण इकडं दिवाळीला, कारण एवढ्या लांब तर काही घरचे पाठवते का नाही काय सांगता येत नाही, पण तुम्हीच या नक्कीच. आणि खूप छान स्वभाव आहे मनोज दादा तुमचा, छान छान कमेंट करतात. तर खरंच अशाच माणसांची गरज असते लाईव्हसाठी आणि स सपोर्टसाठी. तर तुमचा पण छान सपोर्ट आहे, असाच सपोर्ट राहू द्या कायम तुमच्या बहिणीच्या पाठीशी. हो ताई नक्कीच येईल, नक्कीच या दादा, तुमचं आनंदाने स्वागत करू आम्ही.
आणि सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मनोज दादा काय चाललं अजून बाकी? पाऊस पाणी काय म्हणतो? जेवण झालं का? हो जेवण झालंय दादा माझं, तुमचं झालं का जेवण? हॅलो ताई नमस्कार, झालं का जेवण? हो पूजा ताई जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? झालं का पूजा ताई? श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. जयवंत दादा. हो ताई जेवण झालं माझं. हो का? काय मेनू होता मग पूजा ताई आज? कारण भाजीपाल्याचं तर सध्या खूप वांदे झालेले, भरपूर महाग आहे भाजीपाला. दररोज काय भाजी करावं हेच डोकं चालत नाही. संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तर भरपूर नवीन मेंबर आहे आज, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांनी कमेंट करा आणि व्हिडिओज व्हिडिओ पण पूर्ण बघा. म्हणजे नाही पूर्ण बघ बघितलं तर कमीत कमी दोन तीन मिनटं तरी बघा, कमेंट करा. कारण लाईव्हला जेवढे सपोर्ट करतात ना तेवढे व्हिडिओला नाही करत. थोडे काही आपले लोक आहे की तेवढेच व्हिडिओ बघतात फक्त. चण्याची भाजी, कडधान्य, तेच ना मग सध्या कडधान्यावरच जोर आहे. उडदाची डाळ, मुंगाची डाळ, मसुराची डाळ, कारण भाजीपाला तर खूप महाग झालाय. ओके ताई, नंतर भेट तुम्हाला. ओके धन्यवाद दोन मिनटं पण आल्याबद्दल. शिरीष कुमार हाय, नमस्कार दादा. ओके ताई, बाय बाय. पुन्हा या लाईव्हला उद्या.
बोला पटपट कमेंट करा. चौसष्ट जण आहे का? करू लाईव्ह बंद? आहे का कोणी कमेंट करणार? शेवटचे फक्त पाच मिनिटं आहे, कमेंट करा पटपट. मनोज दादा आहे का गेले लाईव्ह सोडून? हो बरोबर ताई, पण ती खूपच छोटी होती मुलगी. लई विचित्र लोक असतात हो केदार दादा. म्हणजे समोरची व्यक्ती किती वर्षाची आहे काय याचं काहीच भान नाही राहत लोकांना. असे चांगले ठेचून ठेचून मारायला पाहिजे असे लोक विचित्र. सापडला तो हो का? सोडायलाच नाही पाहिजे मग त्याला. त्याला असं पब्लिक तडी द्यायला पाहिजे, लोकांच्या हवाली करायला पाहिजे तो गावातल्या. ज्यावेळेस पब्लिक तडी भेटती ना त्यावेळेस लोक सुधरते, तोपर्यंत नाही सुधरती. कारण पोलीस काय जिकडं तिकडं सगळे खाऊचेच घरं झालेले, कोणी कोणाचं नसतं. पैसा भेटला की सर्वजण गप्प बसतं. हो फाशी पण कमीचे तेच ना मग, फाशी देण्यापेक्षा असे तडपून तडपून मारले पाहिजे असे लोक. म्हणजे स त्याचं पाहून कमीत कमी बाकीच्यांची तरी हिंमत होणार नाही असं कृत्य करायला. कारण कसं एकाला जर सूट दिली ना मग दुसरा तेच बघतो. तर सूट नाही दिली पाहिजे अशा लोकांना, असं जनतेच्या हवाले करायला पाहिजे. ठीक आहे, तर केदार दादा, मनोज दादा, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा तुमच्या बहिणीला, खूप सारं चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर सर्वजण. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मला तर वाटते अशांना खतरनाक भर चौकात नागरिक करून चापकाने मारून.
चुकीचं काहीच नाही दादा, एकदम अगदी खरं आहे, एकदम बरोबर आहे. तर अशा लोकांना असंच करायला पाहिजे. मग मी तेच बोलले ना, असं लोकांच्या हवाली जर करून मारलं ना तर समोरचा पण असं घाबरून जाईल, जेणेकरून याला एकाला जर मारलं ना तर दुसरा त्याचं बघून तरी थोडासा घाबरल. म्हणजे असं कृत्य करणार नाही. कृत्य करायच्या अगोदरच त्याला कळल की समोरच्याचे काय हाल झालेले ते. पण लोक असं करत नाही. ताई कमेंट वाचा, राग येतो. हो वाचले ना दादा कमेंट. तेच ना मग असं ऐकून माणसाला असा राग येतो, त्यावर समोरच्या ते बिचाऱ्याच्या आईबापावर काही वेळ असेल. असे खरंच चौकात घेऊन मारायला पाहिजे असे लोक विचित्र. ती नाही वर गेली. तीच ना दादा, मला तरी वाटते अशांना खतरनाक भर चौकात नागडा करून चापकाने मारून जखमेवर मीठ टाकले पाहिजे. माफ करा ताई चुकीचे बोलले तर. त्याचं उत्तर दिलं ना दादा, मी तेच बोलले ना. तर खरंच असंच करायला पाहिजे या लोकांना, तेव्हा यांचं जर बघून समोरचे पण थोडेसे घाबरतील कमीत कमी असं कृत्य करायला. हे ना असे पब्लिक तरी द्यायला पाहिजे या लोकांना, तेव्हा हे लोक सुधारतील. ताई एक कॉमेडी प्रश्न तुम्हाला हसवण्यासाठी बोला. तर केदार दादा नक्कीच व्हिडिओ बघा, छान छान कमेंट केल्या तुम्ही, तर चॅनलला पण सपोर्ट करा जसं लाईव्हला सपोर्ट केला तसा. व्हिडिओ बघा, कमेंट करा. शेतकरी व्हिडिओ आहे दादा आपले. आणि अजून एक चॅनल आहे दादा आपला योगिता आरोटे म्हणून, तर नक्कीच त्याला पण सबस्क्राईब करा. त्याच्यावर पण आपल्या शेतीतलेच व्हिडिओ टाकणार आहे मी. समजा तुम्ही पोलीस असता आणि अशांना जेलमध्ये तुम्हाला मारायची संधी दिली असती तर भरपूर मारला असता, प्रमाणापेक्षा जास्त मारला असतं. फक्त तो मरून दिला नसता, नाहीतर मरण्यापेक्षा जास्त शिक्षा केली असती त्याला. मरून नस दिलं पण मरणापेक्षा जास्त शिक्षा केली असती त्याला नक्कीच. ठीक आहे, तर केदार दादा उद्या पण लाईव्हला या नक्कीच, व्हिडिओ बघा, कमेंट करा. कारण लाईटीचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडं आणि बॅटरी माझी खूप थोडी राहिलेली आहे. अजून एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा आहे मला. तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल पुन्हा एकदा. आणि पुन्हा उद्याच्या लाईव्हला या सर्वांनी, व्हिडिओ बघा. पण कसा हाणला असता, आता हाणून दाखवता नाही येणार ना दादा, नाही तर नक्कीच दाखवला असता.
बाय सर्वांना, गुड आफ्टरनून, घ्या काळजी.